नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा आपला स्वतःचा घरचा ऊसाचा प्लॉट आहे आणि ही जी व्हरायटी आहे तर आता 3102ची व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन हंगाम ऊसाची लागवडी सध्या जोरात सुरू झालेली आहे. बरेचसे आपण जे 2015, 16, 17चे काही आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ मी अपलोड केले होते ते स्वतःच्या शेतावरचे होते. शेतकरी मित्रांनो, 2016पासून आपण ऊस शेतीमध्ये आहे आणि 2016पासून मी एकच व्हरायटी करतो, तर ती ही 3102ची व्हरायटी करतो. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटी करण्यामागचा काही दोन उद्दिष्ट आहे. म्हणजे फुलंब्री तालुक्यामध्ये कारखानदारी ही कमी असल्यामुळे तर आम्हाला हा सेकंड ऑप्शन हा ठेवावा लागतो आणि 3102 व्हरायटी ही रसवंती प्लस चारा आणि प्लस कारखानदारी या तिन्ही याच्यामध्ये जास्त मागणी असते. जास्त करून रसवंती आणि चारा यावरती या व्हरायटीची मागणी जास्त असते. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य मी आपल्याला सांगू इच्छितो की ही व्हरायटी एकदम नरम आहे आणि याचा जो रस आहे तर रस हा एकदम पांढरा आहे. शेतकरी मित्रांनो, पांढरा रस आहे आणि रसवंतीसाठी ही सगळ्यात जास्त डिमांडेबल व्हरायटी आहे. आणि आता जर आपण हा जो प्लॉटवर मी उभा आहे हा प्लॉट माझा स्वतःचा आहे आणि हा तिरीचा खोडव्याचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये हा प्लॉट तुटलेला होता आणि त्यानंतर आताची जी हाईट आहे या प्लॉटची तर जुलैपासून आता जवळपास 6-7 महिन्यामध्ये या व्हरायटीची अशी ग्रोथ झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बा 3102 व्हरायटी करावी का आणि करावी तर त्याचे बेनिफिट्स काय. शेतकरी मित्रांनो, फुलंब्री तालुक्यामध्ये जास्त फुलंब्री सिल्लोडमध्ये 3102 जास्त व्हरायटी होती. यील्डला ही पहिल्या वर्षी चांगली येते, पण लागवडीमध्ये आपल्याला थोडंसं लक्ष देणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला फुटवा हा या व्हरायटीला भरपूर कमी असतो. तर आपल्याला लागवड करत असताना आम्ही 4.5 फुटाची सरी आणि टिपरूला टिपरू लावणं म्हणजे डबल डोळा पद्धत आम्ही कांडी पद्धतीनं लागवड करत असतो. 3102ची कांडी पद्धतीनं लागवड करत असताना टिपरूला टिपरू लावणं, 4.5 फुटाची सरी घेऊन जर तुम्ही व्यवस्थित टिपराला टिपरू जर लावलं तर सुरुवातीला याचा भरणा जो आहे तर तो चांगला निघतो. एका डोळ्याला कमीत कमी 5 ते 6 ऊस हे सुरुवातीला आपल्याला येतात. आणि ऊसाची जर जाडी जर बघितली, या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य असे शेतकरी मित्रांनो, जाडी या ऊसाची भरपूर असते. जाडी त्याचबरोबर या ऊसाला वजनही चांगलं असतं. आणि या ऊसाचे एक वैशिष्ट्य असं आहे की ह्यो ऊस पडत नाही शेतकरी मित्रांनो. 8 महिने, 12 महिने, 14 महिने जर राहिला तर पडत नाही. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, रिकव्हरी याला फार लवकर येत असते. म्हणजे बाकी अदर कम्पेअर जे 265 फुले या व्हरायटीपेक्षा याला रिकव्हरी चांगली येते. याची डिमांड गेल्या वर्षी मी जुलैच्या 15 तारखेनंतर हा ऊस काढला होता, तर मी हा 4,500 रुपये प्रति टन या दराने रसवंतीसाठी दिला होता. यावेळेसही पंजाबचे काही शेतकरी आपल्याला येऊन भेट देऊन गेले या व्हरायटीसाठी, कारण की ही व्हरायटी त्यांच्याकडं भरपूर पसंतीची आहे.
आणि ही व्हरायटी बरेचसे शेतकरी तिकडे करतात. गेल्या वर्षी बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आपण ही व्हरायटी लागवडीसाठी दिली होती. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटी सारखेच दिसणारे अजून एक दोन व्हरायटी आहे, तर त्यामध्ये बरेचसे शेतकरी कन्फ्यूज होतात आणि जे आहे तर ते बियाण्यामध्ये फसले जातात. तर ही व्हरायटी निवडत असताना या व्हरायटीचा तुम्हाला मी असं एक पोर्शन सांगतो. हे बघा, ही दिसायला एकदम म्हणजे जाडी असते, थोडंसं काळपट हा असतो, डोळा हा याचा एकदम गोल स्वरूपाचा असतो शेतकरी मित्रांनो. आणि त्याचा तुम्ही पान जर बघितलं तर पान एकदम हिरवगार आणि रुंद हे असं असतं. आणि शेतकरी मित्रांनो, 3102 व्हरायटीचा जर तुम्ही बघितलं तर खायला एकदम नरम असते ही व्हरायटी. आणि ह्या ज्या व्हरायटीचा आहे वैशिष्ट्य जर बघितलं तुम्ही तर एकदम जबरदस्त अशी ही व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला मी बोलू इच्छितो की 5-6 वर्षापासून मी व्हरायटी करतो, तर बरेचसे शेतकऱ्यांचे म्हणणं आहे की बा फुटव्याचा प्रॉब्लेम आम्हाला येतो, पण मी 6 वर्षापासून ही व्हरायटी करतो, अजूनही मी दुसरी व्हरायटीचं ऑप्शन ठेवलेलं नाही. 3102 व्हरायटी ही कायम ठेवलेली आहे. आणि याचं एक कारण असं आहे की जेव्हा माझा ऊस तुटून जातो आणि दुसऱ्या वेळेस मी जेव्हा समजा पान फोडून आणि पाण्याचं व्यवस्थापन करतो किंवा खताचं व्यवस्थापन करतो, त्यावेळेस जिथं मला तूट वाटते तिथं मी टिपरं दाबतो आणि ते टिपरं दाबल्याच्या नंतर जो आहे तो गॅप हा भरून काढत असतो, दुरीला असेल तिरीला असेल. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, मला याचं बेनिफिट चांगलं मिळतं. आणि जिथं तूट पडले, बरेच शेतकरी तूट पडलेल्या ठिकाणी काहीच करत नाही आणि नंतर ती तूट ही आपल्याला भरपूर दिसते, त्या ठिकाणी आपला उतारा जो आहे तर उतारा कमी होतो. आणि दुसरी गोष्ट जी आहे तर न्यूट्रिशन मॅनेजमेंटवर जास्त भर दिला पाहिजे शेतकरी मित्रांनो. माझे 3 बेसल डोस होत असतात रासायनिक खताचे, तर मी न्यूट्रिशन मॅनेजमेंटवर बऱ्यापैकी भर देत असतो, त्यामुळे व्हरायटी मला चांगला उतारा मिळतो. गेल्या वर्षी मला दुरीला हा 30 गुंठ्यामध्ये 62 टन इतका उतारा आला होता. आणि आता ही तिरीची व्हरायटी तुम्ही म्हणणार नाही शेतकरी मित्रांनो, ही तिरीची व्हरायटी आहे. तर मी आपल्याला दाखवू इच्छितो व्हिडिओच्या माध्यमातून आणि क्लोज घेऊन. आता जर तुम्ही बघत असाल तर मी आपल्याला दाखवू इच्छितो, म्हणजे गेल्या वर्षी तुटलेला प्लॉट आहे, हा तिरीचा प्लॉट आहे. आता जर तुम्हाला एक दाखवायचं जर झालं तर हे बघा, म्हणजे खोडवाचा प्लॉट आहे. न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये सुरुवातीला जे आहे शेतकरी मित्रांनो, आता मी म्हणजे आजच याचे मला व्हिडिओ करायचा होता म्हणून मी याचं थोडंसं पाचट या व्हरायटीचं जे आहे तर ते साळलेलं आहे. तुम्ही जर बघत असाल प्रत्येक ऊसाची साईज जर बघत असाल आणि ऊसाचं बेट, आता एकच बेट आहे, तुम्हाला मी एक बेट दाखवतो. त्या बेटामध्ये जे आलेले ऊसाचे फुटवे आहे, समजा ऊस बनलेला आहे, तर तोही तुम्ही अक्षरशः बघू शकतात. आणि विषय कसा आहे शेतकरी मित्रांनो, जर हे पूर्ण बेट आहे, एकाच बेटाला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 आणि 11 एवढे एका बेटाला ऊस आहे. आणि साईज जर बघितली तर सगळ्या 11च्या 11 ऊसाची एकसारखी ही साईज आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या हाईट याची स्टेबल आहे, म्हणजे 10-10 कांडीपर्यंत याची हाईट सध्या गेलेली आहे. आणि अजून याची हाईट समजा वाढेल, अजून 4 महिने याला 3 ते 4 महिने आपण अजून याला तोडत नाही, तोपर्यंत अजून 3-3 ते 4-4 कांडी याची हाईट ही जाईल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना असे मनामध्ये इच्छा असेल किंवा आपल्याला 3102 ही व्हरायटी करायची आहे तर आपण बिंदास करू शकतात. थोडंसं लागवडीचं जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं आणि त्याचनंतर आपण जर त्याला याचं जर व्यवस्थापन केलं, न्यूट्रिशन मॅनेजमेंट, खतांचं व्यवस्थापन जर योग्य ठेवलं तर आपल्याला ही व्हरायटी मला तरी असं वाटतं की चांगली आणि योग्य राहील शेतकरी मित्रांनो अदर कम्पेअर व्हरायटीच्या. आणि कारण की याचा असं शेतकरी मित्रांनो, जर कारखान्याने हा ऊस नेलाही नाही तर आमचा रसवंतीमध्ये आम्हाला याचा रेट जो आहे तर इतर व्हरायटीपेक्षा जबरदस्त आम्हाला याचा रेट मिळतो. 4,500-5 हजारपर्यंत याचा रेट ह्यावर्षी कमीत कमी 5000 रुपये प्रति टन रसवंतीवर ही व्हरायटी जाईल असं मला वाटतं. कारण की यावर्षी ऊसाचं प्रमाण हे आमच्या तालुक्यामध्ये खूप कमी आहे. तुम्ही जर बघत असाल पूर्ण बेट साळलेले, सगळे बेटाची जी साईज आहे शेतकरी मित्रांनो एकसारखीच आणि तिरीचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, म्हणणार नाही कोणी तिरीचा प्लॉट आहे, कारण की माझं जे आहे तर न्यूट्रिशन मॅनेजमेंटवर जास्त भर असतं, तर त्यामुळे ऊस हे शक्यतो आपला असा हे होत नाही शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त ही क्वालिटी राहते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.